सो नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मी amitdahane. मला सांगा फक्त एकदा चॅट बॉक्समध्ये माझा आवाज, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? Yes, good evening Tejas. Yes, good evening. आता हे वेळापत्रक ऑलरेडी आलेलं आहे, ऑलरेडी आलेलं होतं, तुम्ही बघितलं पण होतं, पण याच्यावर लेक्चर किंवा आपण घेतलं नव्हतं, बोललो नव्हतं, मुलांचे प्रश्न होते, नवीन नवीन वेळापत्रक काय असेल म्हणून राज्यसेवा परीक्षा झाल्यानंतर मुद्दाम याच्यावर पहिलं याच्यावर बोलूया म्हटलं. तुमचं पाच जानेवारीची तयारी चालूच असेल, त्याच्याविषयी मी उद्या पण बोलणार आहे, ते सांगतो काय आहे तर. पण आपण दोन हजार चोवीसची प्री, त्याच्यानंतरची मेन्स कंबाईनची आणि त्यानंतर परत दोन हजार पंचवीसची प्री आणि मेन्स याचा थोडा शेड्यूल समजून घेऊया, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाला टार्गेट पोस्ट टार्गेट करताना तुमचं जे सातत्य अभ्यासातलं हे व्यवस्थित ठेवता येईल आणि तिथं आयोगाची जी काही शुअरिटी असेल त्याविषयी आपण थोडंसं बोलूया. म्हणून मी याला आलेली जाहीर ज्याला वेळापत्रक म्हणतोय त्या वेळापत्रकाविषयी बोलू. फक्त एक जाता जाता सांगून ठेवतो, उद्या पाच जानेवारीसाठीचं लेक्चर. आता उद्या म्हणजे आता राज्यसेवा झाली, राज्यसेवेमधून थोडा पेपरचा अंदाज येतो का, कंबाईनचा अंदाज राज्यसेवेतनं काढता येतो का, किंवा राज्यसेवेतनं आम्हाला जो काही पेपर राज्यसेवेचा आलेला आहे त्यातनं आम्ही आयोगाचा अँगल कंबाईनसाठी कुठला वापरू शकतो का, या अनुषंगाने उर्वरित असणारे दिवस साधारणतः तीस दिवस आपल्या हातात आहे. या तीस दिवसाचं नियोजन कसं केलं पाहिजे याचं उद्या संध्याकाळी सहा वाजताचं आपलं लेक्चर आहे पाच जानेवारी टार्गेट करण्यासाठीचं. ते लेक्चर जरूर बघाल किंवा ते लेक्चरला तुम्ही या असं मी तुम्हाला इथे सांगेल. उद्या संध्याकाळी सहा वाजता उर्वरित दिवसांचे नियोजन, पाच जानेवारीसाठीचं आपलं टार्गेट करणारं नियोजन आणि दोन फेब्रुवारी या संदर्भात आपण उद्या बोलूया. मग आता मी येतो एकूण परीक्षांच्या वेळापत्रकांकडे, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे आणि कसं बघायचं त्यासाठी. आता दोन हजार पंचवीसचा अंदाजित दिला आहे, पण दोन हजार चोवीस विषय यावेळेस डिक्लेअर केलेला आहे. दोन हजार चोवीसची ही पाच जानेवारीला काय होईल, आपली पूर्व परीक्षा होईल. या पाच जानेवारीच्या पूर्व परीक्षेला दोन हजार चोवीसची पाच जानेवारीची पूर्व परीक्षा असेल, ही पूर्व परीक्षेची मुख्य परीक्षा ही कधी दिलेली आहे, एक जूनला दिलेली आहे, त्या सप्टेंबरला निकाल. मग पाच जानेवारीनंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, तुम्हाला जवळजवळ पाच महिने म्हणजे जवळजवळ किती, जवळजवळ म्हणतो मी एकशे चाळीस दिवस आयोगाने मुख्य परीक्षेला दिलेले आहे. कोणाच्या, ग्रुप बीच्या. आणि ग्रुप सीचा जर विचार केला तर इकडे पुढे दिलेला बघा, एकोणतीस जूनला ग्रुप सीची आहे. इथे मी म्हणेल एकशे साठ दिवस जवळजवळ ग्रुप सीच्या मेन्सला आहे, कारण की ग्रुप सीची पूर्वपरीक्षा दोन फेब्रुवारीला आहे.
ग्रुप बीची P S I, S T I, S O जे काही असेल त्याची पूर्व परीक्षा जे काही असेल यासाठी म्हणतोय की त्यात कुठल्या सब रजिस्टरच्या जागाच नाही आहे, P S I, S T I, S ओच्या जागा आलेल्या आहे, म्हणून मी म्हणतोय पाच जानेवारीची एक्झाम. मग असं एक नियोजन तुम्हाला करावं लागेल. मग आता याच्यात तुम्हाला तुम्हाला सांगायचं जे आहे मुख्यतः हे लक्षात घेऊया आपण. तुम्हाला या डेट्स माहीत आहे, मी फक्त एक मिनिटासाठी घेतो तुमचा की दोन हजार चोवीस या याच्यासाठीची असणारी आम्हाला सर्वांना माहीत आहे कंबाईनची पूर्व परीक्षा ही आमची पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे आणि याची मुख्य परीक्षेची आयोगाने दिलेली तारीख ही आमची काय आहे, एक जून आहे. हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये साधारणतः एकशे चाळीस दिवस मला मुख्य परीक्षेचं नियोजन करावं लागेल. त्यासाठी मला पूर्व परीक्षा पास करावं लागेल, बरोबर. जी जाहिरात आलेली आहे ज्याच्यामध्ये सब रजिस्ट्रारची जागा नाही आहे, S T I, S O, P S I जागा वाढतील का? तर माझ्या अजूनही अपेक्षा आहे की जागा वाढतील म्हणून पी एस आयच्या, एस टी आयची जागा बरं दोनशेच्या वर आहे, पण याच्यासाठी तुमच्याकडे एक हा प्लॅन करावा लागणार आहे. तर आता पाच जानेवारीचे काही प्रश्न असतील, मी प्रश्न नंतर घेतो, पण लक्षात ठेवा पाच जानेवारी जे विद्यार्थी ऑलरेडी अभ्यास करतात आहे, रिव्हिजनच्या मोडमध्ये आलेले आहे, जे टेस्ट सिरीजच्या आता मोडमध्ये आहे, त्यांच्यासाठी पाच जानेवारी हे जास्त सोयीस्कर टार्गेट आहे. ज्या विद्यार्थ्यांना अजून सिलेबस माहीत नाही, अजून बेसिक रिडिंग आत्ताच सुरू केली, पहिला अटेम्प्ट द्यायचा, पहिला अटेम्प्ट देवाचा म्हणून देत आहे, त्यांनी प्लीज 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 वेळ घालू नका, अटेम्प्ट द्या. फॉर्म भरलाय, अटेम्प्ट द्या, दिलाच पाहिजे, आयोगाच्या परीक्षा दिल्याच पाहिजे, कारण की नंबर ऑफ अटेम्प्टची लिमिटेशन नाही. आयोग आपली जी काही फीस घेते ते फीस भरायची, टेस्ट सिरीज म्हणून तिथं जायचं. तो एक फील, परीक्षा कशी असते समजणं गरजेचं आहे. पण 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 परीक्षा देणे, ते टार्गेट एक्झाम क्रॅक करणे आणि पुढे जाणे यासाठी इनपुट म्हणजे अभ्यास हा लागतोच. त्या अभ्यासाच्या अनुषंगाने म्हणतोय की पाच जानेवारीचे विद्यार्थी दोन हजार तेवीस किमानपासनं अभ्यास करतात आहे किंवा चोवीस जानेवारीपासनं अभ्यास करतात आहे, फेब्रुवारीपासनं, किंवा ज्यांच्या एक एक दोन दोन रिडिंग झाल्या, ज्यांचे रिव्हिजन आता चालू आहे, ते विद्यार्थी जे एकदम क्लिअर आहे what are the number of post, पण टार्गेट पाच जानेवारी, अशा विद्यार्थ्यांसाठी हे शेड्यूल आहे. त्यांनी आता याच्यात बदल करू नका, तुमचं टार्गेट फिक्स आहे. पाच जानेवारी दिली की दोन फेब्रुवारीची प्री द्यायची इम्प्रूव्ह करून, पण मेन्सचा अभ्यास marathi english जी एसचा ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट अभ्यास प्रीमध्ये झालेला आहे. सायन्स अँड जे सायन्स अँड टेक्नॉलॉजी दोन तीन प्रश्न, एन्व्हायरमेंटचे दोन तीन प्रश्न, आर टी आर टी एसचे दोन तीन प्रश्न, ते व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला करत न्यायचं आहे, बाकी काही नाही. सांख्यिकीचे दोन चार प्रश्न स्टॅटिस्टिक्सचे, याच्या पलीकडे एकूण जर बघितलं दहा ते पंधरा मार्काचं व्हॅल्यू ॲडिशन आहे. जी एस ॲज is पंच्याऐंशी प्रश्न, पंच्याऐंशी मार्काचा म्हणजे प्रश्नाचा जी एस रिपीट आहे. शंभर पैकी marathi english पूर्णतः नवीन आहे, त्याच्यावर तुमचा फोकस. आणि मला वाटते पाच जानेवारी एकदा आटपली की तुमचा मेन्सला फोकस होईल, हे लक्षात घ्या. इतकं क्लिअर मी सांगतोय.
क्लिअर का? पाच जानेवारी टार्गेट करणार आहे. उद्या मी परत परत सांगतोय, उद्या मी सांगणार आहे की उर्वरित तीस दिवसाचं तुमचा अँगल काय ठेवा, अभ्यासाची दिशा काय असली पाहिजे, तुमच्या स्टेजेस, तुमच्या काही असेल शंका आत्ताच टाकून ठेवा, मी कमेंट्समध्ये वाचतो, त्या उद्या मी घेतो की सर एक रिडिंग झाली, सर फक्त एकच रिडिंग झाली, एक रिडिंग थोडीशी राहिली, मेन कंटेंट अजून राहिला, रिव्हिजन दोन झाले, आपण तिसरी रिव्हिजन एम सी क्यूची आहे की रिव्हिजनमध्ये वेळ खूप जातो आहे, हे काय काय डोक्यात येत टाका, ते आपण उद्या बोलूया संध्याकाळी सहा वाजता. Is it clear? So हा झाला एक सेक्शन. नाव सेकंड सेक्शन, इथे थोडासा मी तुम्हाला झूम करतो हा, कारण की इथे थोडं ती इमेज जी आहे ती छोटी झालेली आहे, ती मी झूम करतो इथनं, ते एकदा आपण बघूया. बघा आता ही परीक्षा दोन हजार पंचवीसची आयोग म्हणते. आता असे विद्यार्थी आहेत ज्यांनी पाच जानेवारीसाठी अप्लाय केला आणि पाच जानेवारी फॉर्म भरला, ज्यांनी आता अभ्यास चालू केला. काल पण कमेंट होते आम्ही नवीन आहे, आम्ही आता अभ्यास चालू करतोय. प्लीज आता अभ्यास चालू करण्यासाठी आणि आपल्याला साठी वेळ आहे. दोन हजार डिसेंबर संपत, डिसेंबरमध्ये चोवीसच्या शेवटच्या महिन्यात आहे आपण. पंचवीसच्या ही परीक्षा कधी आहे? नोव्हेंबर. नोव्हेंबर म्हणजे अकरावा महिना. आता मी तुम्हाला सांगतो इथे दहा महिने तुमच्या हातात असणार आहे, पण आयोगाने तारीख जाहीर केलेली आहे. आता प्लीज तुम्ही शंका शंका आणायला तिला आयोगाने भरपूर स्कोप ठेवला आहे. परीक्षा होईल का नाही, जागा निघणार की नाही, दहा नोव्हेंबरलाच कशाला, पंचवीसलाच कशाला होईल, सव्वीसला होईल की, गेल्या वर्षीचं केलं की आयोगाने तसं, सगळं शक्य आहे. पण मला काल काही विद्यार्थ्यांचे फोन आहे लिटरली की सर एक डिसेंबरचा पेपर जो होता तो हातातला होता राज्यसेवेचा, पण या आयोगाच्या परीक्षा फार मागे पुढे झाली, याच्यामुळे जो टेम्पो होता अभ्यासाचा तो तुटला, तो कॉन्स्टंट राहिला नाही आणि जो काही पाच सात प्रश्नांचा फटका बसतोय तो बसला नसता तर शुअर शॉट स्कोर एकशे पंचवीस एकशे तीस होता, म्हणजे मेन्सला शंभर टक्के हा चान्स होता. आताही आहे, मी असं म्हणत नाही, आता सध्या आपण cut off सध्या एकदम प्रेडिक्ट करणं चुकीचं आहे, पण मग हे जर तर जेव्हा येते ना हे लक्षात घ्या, जर तर येऊ देऊ नका. आता आपल्यासाठी दहा महिने, मी म्हणत मिनिमम दहा महिने, मिनिमम जास्तच आहे, अकरा बारा महिने आहे, ओके, दहा महिने तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ची पूर्व परीक्षा, आणि लक्षात घ्या त्याची मुख्य परीक्षा कधी दाखवली आहे, फेब्रुवारी, किंवा त्याला हे दाखवले मुख्य परीक्षा मी डेट वाचतो काय दिलेली आहे का, तर याच्यात त्यांनी दिलेली नाही अजून, तारीख जाहीर करायची आहे, पण पकडून चला तुम्ही फेब्रुवारीमध्ये जरी झाली तर तिथून पुढचे डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी तीन चार महिने मिळतील, हे लक्षात घ्या. हे कदाचित त्यांची याची कशाची तारीख आहे ही त्यांची याची तारीख आहे, आपल्या रिझल्टची तारीख आहे. पण ही जर आपण विचारात केली तर यस, ही निकालाचा दिनांक आहे आणि मुख्य परीक्षा तारीख स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असं ते म्हणतात आहे.
ओके, आणि ब जी आहे क ची क ची क ची एक्झाम बघा, क ची एक्झाम कधी दाखवलेली आहे? ग्रुप सी, ग्रुप सी ची एक्झाम दाखवली आहे तीस नोव्हेंबर. काय दाखवली आहे? तीस नोव्हेंबर. हे लक्षात घेऊया आपण. याची काय दाखवली आहे? तीस नोव्हेंबर. हा एक भाग लक्षात घ्या. मग आता मी परत परत मला इथं तुम्हाला परत अपील करून सांगायचं आहे, ते आपण समजून घेऊया. ओके, आता मी जर दोन हजार चोवीस म्हणतो, दोन हजार पंचवीस combine परीक्षा काय आहे समोर तुमच्या? पूर्व ही तुमची असणार आहे काय एक सॉरी नऊ नोव्हेंबर. ओके, दोन हजार पंचवीस. आणि मुख्य कधी असणार आहे? जर याच वेळा पकडलं तर दोन हजार सव्वीस मध्ये मार्च किंवा एप्रिल, जर त्याचा रिझल्टच फेब्रुवारीमध्ये लागणार आहे, मी म्हणतो मिनिमम एप्रिल तुमचा पूर्व परीक्षेसाठीचा असणारा हातातला वेळ पूर्व परीक्षेला तुम्हाला, आणि एकूण हे एक दहा महिने मी किमान म्हणतोय तुमच्या तयारीला आहे. आणि मी मुख्यला गेलो तर बघा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल इथपर्यंतचे पाच, जवळजवळ हे तुम्हाला पंधरा महिने आणि पंधरा महिन्याचं नियोजन, पंधरा महिन्याच्या नियोजनाने जर तुम्ही गेले तुम्ही दोन हजार पंचवीसला what are the number of post तुम्ही पोस्ट क्रॅक करू शकता. ते डेडिकेशन लागणार आहे. ते काही जादूचं का मंत्र नाही आहे असंच करा आणि हाच करा किंवा मी सांगतोय हेच, अजिबात नाही, अजिबात. मला तुम्हाला फक्त अवेअर करायचं आहे, तुम्ही हातात असणारं वेळापत्रक लक्षात घ्या. टाइम टेबल आलेला आहे, वेळापत्रक आहे. मग तुमच्या अभ्यासाचे नियोजन, शिस्त, कन्सिस्टन्सी पंधरा सोळा महिने लावणे. जे पाच जानेवारी आहे त्या पाच जानेवारीने आता उरलेले तीस दिवस आणि पुढचे असणार एकशे चाळीस दिवस किंवा पाच महिने, त्यांना आता कन्सिस्टन्सी, त्यांनी ते झालं की लगेच त्यांनी शिफ्ट व्हायचं आहे. जर तुमची समोरची जी काही मेन्स आहे आपली जूनमध्ये संपते आहे, ती जूनमध्ये झाली की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तुम्हाला अगेन कुठली द्यायची आहे? प्री द्यायची आहे. हे लक्षात घ्या, नोव्हेंबरमध्ये प्री द्यायची आहे, सप्टेंबरमध्ये राज्यसेवेची प्री द्यायची आहे. सो अगेन तिथं ही सायकल फिरत असते, ती सायकलमध्ये अभ्यासाची कन्सिस्टन्सी आपली आवश्यक असते. क्लिअर का? तुम्हाला लक्षात येत आहे का? येस ऑर नो मला कमेंट टाका बरं. चोवीस आणि पंचवीस हे आपण कसं बायफरेट करायचं मी परत सांगतोय. दोन हजार चोवीस पाच जानेवारी आणि त्यानंतर काय टाकले तुमची एक जून, ठीक आहे, मुख्य.
दोन हजार पंचवीस त्यांनी टाकली आहे नऊ नोव्हेंबर पूर्व आणि मिनिमम धरून चला दोन हजार सव्वीस एप्रिल किंवा मे हे काय मुख्य. सो तुम्हाला हे कॅटेगराईज करून ठेवावं लागणार आहे. ओके, माझं म्हणणं आहे सर देऊन बघतो आणि वेळ घालवू नका. जर तुमचा काहीच अभ्यास नसेल पाच जानेवारीमध्ये वेळ घालू नका. ज्यांचा अभ्यास त्यांनी पाच जानेवारीच करा, तरी पुढचं टार्गेट सेट करा. पंधरा ते सोळा महिन्याच्या कालावधीत तुमची पोस्ट निघेल, निघू शकते. तेवढा वेळ, इनफ वेळ तुमच्याकडे आता आहे, पुरेसा वेळ दिला आहे कंबाईनच्या दृष्टिकोनातून. म्हणून तुम्हाला ते विजन समोर ठेवून ते लक्षात ठेवावं लागणार आहे. म्हणून मला वाटलं आपण हे बोललो नव्हतो आणि मी ठरवलं होतं की एक डिसेंबर होऊ द्या. एक डिसेंबर नंतर हे तुमच्या डोक्यात तुम्हाला अवेअर करणं गरजेचं आहे, प्लॅन असणं गरजेचं आहे, कारण की आयोगाने शेड्यूल दिलेलं आहे, तुम्ही तुमच्या प्लॅनमध्ये कमी पडू नका, बरंच आधी दिलेलं आहे. आणि सर मग आता परीक्षा लांबली, पुढे गेली, कोर्टात गेली, इकडे गेली, तिकडे होणार आहे, ते mpsc आहे, ते mpscच्या वाट्याला आहे, mpsc आपल्या वाट्याला आहे. त्याच्यामुळं त्यातनं तुमची माझी सुटका नाही. mpsc म्हटल्यानंतर हे चक्र आलंच, accept it, mentally set and मग टार्गेट it, असं आपण करूया. काही दुसऱ्या शंका असेल तर मी घेतो नक्कीच. काही शंका असेल तर सर दोन हजार पंचवीस कंबाईनसाठी सिलेबस सेम, येस कंबाईनसाठी सिलेबस सेम आहे. यावेळी सिलेबस जो दाखवलेला आहे नेक्स्ट इयर तो सेमच दिलेला आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तेजस सर पंचावन्न साठ एक्झाम टार्गेटसाठी शंभर किती प्रश्न सोडवायचे आहे? स्नेहल, येस उद्या आपण बोलूया. स्नेहलचा प्रश्न कळलाय मला. स्नेहल उद्या मी तो प्रश्न घेणार, तीस दिवसाचं नियोजन आणि जर आपलं टार्गेट काय पाहिजे, जर स्कोर पंचावन्न किंवा साठ आला पाहिजे तर आपलं अटेम्प्ट टार्गेट किती पाहिजे त्याच्याकडे मी स्नेहल येणार आहे उद्या. Is it clear everybody? काही शंका असतील टाका. आपली ऑनलाईन ऑफलाईन नवीन बॅच दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने जे आता तुम्ही कधी देणार आहे एक्झाम, ती एक्झाम तुम्ही नऊ नोव्हेंबरला देणार आहे. पूर्व परीक्षा प्री मेन्स चौदा डिसेंबरपासून ही आपली बॅच चालू होते. या बॅचच्या सगळं डिटेल्स, या बॅचमध्ये बेसिक सिलेबस स्टेट बोर्ड आपण कव्हर करतो. स्टेट बोर्ड झालं की त्या टेस्ट, त्यानंतर ॲडव्हान्स प्री आणि मेन्सचा सिलेबस, marathi english हे सगळं, त्याच्या टॉपिक वाईज टेस्ट, नोट्स, आपल्या प्रिंटेड नोट्स आहे, प्लस शिक्षकाच्या पर्सनल पी डी एफ नोट्ससुद्धा तुम्हाला अवेलेबल करून देतो. प्रिंटेड नोट्स तुम्हाला याच्यात देतात. त्यात आपली test series, classes, full test असतात आणि मेंटॉरशिप आहेच. माझी Bhaske sir, Shende sir, Desale sir, everybody will mentor तुम्हाला करतात, तुम्हाला सांगत असतात आणि मेंटॉरशिपमध्ये मी प्लॅन देतो, तो प्लॅन आहेच. आणि रिव्हिजनची फास्ट ट्रॅक बॅच असं सगळं या बॅचमध्ये आपल्या अवेलेबल आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. चौदा डिसेंबर ही टीम आहे. मी जॉग्रफी घेतो, भस्के सर इकॉनॉमी घेतात, शेंडे सर तुमचं पॉलिटी घेतात, देसले सर हिस्ट्री आणि करंटचं घेतात, सायन्स सायन्स जे आहे त्यामध्ये सूरज सर घेतात, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर स्वप्नील सर घेतात, तर Nagesh Shinde sir maths mental ability, Raut sir environment, त्यानंतर I T असं सगळं घेतात आणि इंग्लिशचं ऋतुजा मॅडम घेतात. हे इथं लक्षात घ्या, ही आपली टीम आहे. तुम्हाला जर फोन पाहिजे असेल तर हा नंबर आहे, याच्यावर तुम्ही कॉल करून हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मी येतो तुमच्या प्रश्नांकडे येतो. हा नंबर दाखवलेला आहे नवीन बॅचचा, combine pre plus mains nine three seven zero four two three four seven two, Shirda complex, Axis Bank, offline online आहे. Is it clear? मी प्रश्नांकडे येतो आणि हे लक्षात घ्या, उर्वरित दिवसांचे नियोजन, टार्गेट पाच जानेवारी दोन फेब्रुवारी. उद्या अटेम्प्ट किती करायचा सर? या पेपर कालचं झालेला पेपरचं काही डोक्यात ठेवलं पाहिजे का? त्याच्यात काही फायदा होऊ शकतो का? अँगल आम्ही काय रिवाईज केलं पाहिजे आता, हे सर्व आपण उद्या संध्याकाळी पाच वाजता बोलूया, हे लक्षात घ्यायचं आहे. सर मेन्ससाठी एक व्हिडिओ बनवा सर, एक जून आणि इन्फॉर्मेशन मेन्सबद्दल पाहिजे सर मला ऑल. येस येस ठीक आहे, ओके ठीक आहे, घेतो मी. दोन हजार पंचवीससाठी करंट कधीचं करायचं? दोन हजार चोवीस लक्षात घ्या, दोन हजार चोवीस कधीपासून करायचं? तर हा पेपर कधी होता चोवीसचा? पाच जानेवारी. तरी लक्षात घेऊया आपण सोळा जून. मी असं म्हणतो की जून सोडून द्या, जुलै दोन हजार चोवीस पासून, जुलै दोन हजार चोवीस पासून तर मग पुढचा आपण करंट घ्यायचं दीड वर्षाचा. आधी करंटचा स्पेस एक वर्षाचा राहायचा, आता करंटचा स्पेस दीड वर्षाचा. त्यांनी कालच्या एक्झाममध्ये तुम्हाला आठवत असेल, बेटी बचाओ बेटी पढाओ मेरी बेटी भाग्यश्री लाडली, ते हरियाणामध्ये पानिपतला घोषित झालेली दोन हजार बावीसची योजना विचारली. So there is always scope. ठीक आहे, ती योजना महत्वाची आहे, सशक्तीकरणाच्या महिलांसाठी जी योजना होती ते अँगल्स वेगळे असतात, पण दीड वर्ष मी म्हणेल तुला आपला तेजस हे लक्षात घ्यायचं आहे. ओके तेजस, तेजस तुला टाकलाय प्रश्न. Everybody so like share subscribe करायला विसरू नका. मी परत सांगतोय, नवीन बॅच ज्यांना जॉईन करायची आहे त्यांच्यासाठी मी परत हा नंबर देतोय. आणि नवीन combine दोन हजार पंचवीस प्री मेन्सची बॅच आपली ही चौदा डिसेंबरपासून सुरू होईल. त्याचे काही डेमो लेक्चर्स होतील का होतील, आणि मग आपली पहिले स्टेट बोर्ड अशी एकूण आठ महिन्याची बॅच आहे. आणि ती झाली की तुमच्या फास्ट ट्रॅक असतात परत एक महिन्याची बॅच, फास्ट ट्रॅक बॅच पण त्यातच असतं, प्रिंटेड नोट्स आहे, पी डी एफ आहे, या सुद्धा गोष्टी लक्षात घ्या. क्लिअर का एव्हरीबडी? एप्रिल दोन हजार पंचवीसची प्रीची बॅच कधी चालू होईल? तेच सांगतो, एप्रिल दोन हजार पंचवीस साठीची बॅच आत्ता चौदा डिसेंबरला सुरू होईल. चौदा डिसेंबर, ऋतुरा ऋतुजा चौदा डिसेंबर, चौदा डिसेंबरला आत्ता जी सुरू होते तीच आहे, दोन हजार पंचवीसच्या साठीची बॅच आहे ती. ओके, हे लक्षात घ्या. चालेल. सो उद्या आपण तीस दिवसांचं का what is the नियोजन बघूया आणि मग आपलं कोण बनेगा याची हे टाकलेली आहे बहुधा याच्यात बघा, कोण बनेगा अधिकारी ही सिरीज आपली चालू राहील. ओके, ती सिरीज उद्या तुमचं हे झालं की कोण बनेगा अधिकारी जी चालू आहे, एमसीक्यू प्रॅक्टिस रिव्हिजन ते आपलं चालू असेल, ते तुमचं economy, polity, science, maths and आणि जॉग्रफी ते आपण त्या अँगलनी कव्हर करूया.
हा तो लई मोठा यक्ष प्रश्न करून ठेवला, एम येईल का? होप येईल असं वाटतं. एकशे चाळीस आर टी आयमध्ये दाखवल्या होत्या, भरणार आहे का मला माहित नाही, पण येईल असं आपण गृहीत धरू. Clear? Wish you all the best. Thank you so much. Like, share, subscribe करायला विसरू नका. हा फोन नंबर इथे दाखवतोय. यस, सांगण्याचं तात्पर्य प्लीज एकच आहे, हातात नियोजन आयोगाने दिलेलं आहे, काय शेड्यूल आहे, काय टाइम आहे, त्या वेळेचं योग्य नियोजन करायचं आहे. क्लास लावा, नोकल होतो बाजूला ठेवा, अभ्यासाचं नियोजन नीट करा. अभ्यासाचं नियोजन नीट होणं गरजेचं आहे. टार्गेट आहे पंचवीसचं पण आहे आणि चोवीसचं पण आहे. ज्यांनी फॉर्म भरला त्यांना चोवीसचं, ज्यांनी फॉर्म नाही भरला त्यांना पंचवीसचं आहे. वेळेवर मग हातात असं वाटतं झालं असतं आपलं पास, आपण आधीपासनं हा वेळ घालवायला नव्हता पाहिजे, तसं म्हणू नका. सो प्लीज फोकस्ड आणि त्याला हे करा. अशा दृष्टीने मेन आज माझं सांगणं होतं, त्या दृष्टीने मी आज बोललो आहे. उद्या परत भेटूया उरलेल्या दिवसांचं पाच जानेवारीचं नियोजन. Thank you.